हिंगोली जालना येथे मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे यांनी एस टी प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी सतरा सप्टेंबरपासून उपोषण चालू केले आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या निवासस्थानी सकल धनगर समाज बांधवाच्या वतीने आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार रोजी एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले व निवेदन देखील देण्यात आले. यावेळी युवा मोर्चा हिंगोली जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव मुटकुळे म्हणाले की मी धनगर समाजासोबत आहे. एस टी आरक्षणातून धनगर समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. यावेळी धनगर समाजाचे नेते शशिकांत भाऊ वडकुते, पंढरीनाथ ढाले पाटील, गंगाराम फटांगळे, गोपालराव सातपुते, अशोकराव ठेंगल, पुरुषोत्तम गडदे, अशोकराव दिंडे, शंकर ढाले यांच्यासह इतर धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती सायंकाळी सहा वाजता प्राप्त झाली आहे.
निवेदन सन्माननीय आपल्या हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीरावजी मुटकुळे साहेबांच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्र विधान विधानसभेमध्ये आपण पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी त्यांना देणार आहोत आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मो मागण्या मागण्याला आमचाही सुद्धा पाठिंबा आहे. आपण या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आपल्या मागण्या कर मागण्या करसाल, मोर्चे काढसाल, त्या ठिकाणी आम्ही सर्व भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीमागं उभा आहे. आपल्या ज्या मागण्या रास्त आहेत त्या आपल्या सर्व मागण्या मिळाव्यात अशीच या ठिकाणी विनंती करतो.
दीपक भाऊ बोराडे यांनी आमरण उपोषण चालू केलं आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी धनगर समाजाने आपले हिंगोली विधानसभेचे आमदार आदरणीय मुटकुळे साहेब यांच्या निवासस्थानी आज सकल समाजाने आंदोलन पुकारण्याचं काम केलं. खरं तर आपल्या मागण्या ह्या रास्त आहेत. आताच आमच्या भाऊनी सांगितलं की धनगर समाज हा अनेक पिढ्यापासून हा आरक्षणापासून वंचित आहे. मी निश्चितच आमदार साहेबाच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि आश्वस्त करतो की निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेब आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि आपल्या समाजाविषयी अतिशय त्यांची भूमिका ही प्रांजळ आहे की ओबी धनगर समाजाला या ठिकाणी एस टीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांची नेहमी भूमिका आहे. आणि निश्चित आमदार साहेबांच्या माध्यमातून आपणा सर्व धनगर समाजाला या ठिकाणी आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.